हे तिसऱ्यांदा घडलंय. अजित पवारांचा संयम तुटला, माणिकराव कोकाटेंचा राजीनामा घेणार. सध्या राज्याच्या राजकारणात कृषी मंत्री माणिकराव कोकाटे हे वादाच्या भोवरात अडकले आहेत. माणिकराव कोकाटे यांचा भर सभागृहात अधिवेशनादरम्यान मोबाईलवर रम्मी गेम खेळतानाचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. या व्हिडिओवरून विरोधकांकडून जोरदार आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. रम्मी मास्टर कृषीमंत्री, शेतकऱ्यांनो विसरा हमी खेळा रम्मी अशी टोलेबाजी केली जाते. आता या कृषीमंत्र्यांच्या व्हिडिओवर उपमुख्यमंत्री अजित पवारांनी प्रतिक्रिया दिली. ajitpawar यांनी नुकतंच विविध विकास कामांच्या बैठकांना हजेरी लावली. त्यानंतर पत्रकारांशी बोलताना त्यांनी कृषीमंत्री माणिकराव कोकाटेंबद्दल भाष्य केलं आहे. यावेळेस त्यांनी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री आम्ही मिळून याबद्दलचा निर्णय घेऊ असं अजित पवारांनी म्हटलं आहे. मला कृषीमंत्र्यांच्या त्या व्हिडिओबद्दल जी काही माहिती मिळाली ती घटना सभागृहाच्या आत घडलेली आहे. विधिमंडळाचा जो काही परिसर आहे तो राम कदम आणि राहुल नार्वेकर यांच्या अखत्यारीत येतो. त्यांनी याबद्दलची चौकशी लावलेली आहे अशी माझी माहिती आहे. नक्की तिथे काय घडलं याबद्दल चौकशी सुरू आहे. मला अद्याप ते भेटलेले नाही असं ajitpawar यांनी म्हटलेलं आहे.
येणार आहे त्याच्यानंतर मग तुम्ही निर्णय घेणार आहात का माणिकराव कोकाटे यांच्या संदर्भात?
नाही, तो मी कधी घ्यायचा तो मी कधी ठरवीन ना बाई. तो आता मगापासून माझी प्रेसच ऐकली नाही. मी 50 वेळा सांगितलं की सोमवारी मी असेल तर सोमवारी मी त्यांच्याशी बोलीन, मंगळवारी असेल तर मंगळवारी बोलीन, वाटल्यास तुला पण बोलून घेईन. आम्ही दोघं आतमध्ये बसलोय, तू बाहेर. अगं त्यांचं ऐकून तर घेऊ दे. आज एका कॅबिनेट मंत्र्याच्या संदर्भामध्ये हे सातत्याने वेगवेगळ्या गोष्टी न्यूज येत आहेत, त्याच्या संदर्भामध्ये काय त्यांचं म्हणणं आहे ते जाणून घेऊ दे आणि त्याच्यानंतर मग मी मुख्यमंत्र्यांशी चर्चा करीन, सीएम साहेबांचं पण काय म्हणणं आहे ते जाणून घेऊन आम्ही निर्णय घेऊ.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.